नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार, Stitching With Surekhaमध्ये आपलं स्वागत आहे.
व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. हा धोतीचा शिलाईचा व्हिडिओ आहे. हा मेन जो पार्ट आहे अस्तरचा पाहिला तर धोतीची एक बाजू घ्यायची आहे आणि पूर्ण ह्याच्यावरती इथून आपण स्टार्ट करायचं आहे आणि प्लेटा घ्यायच्या त्याला. ह्या प्लेटा आपल्या वरच्या बाजूला यायला पाहिजे. तर असं मी तुम्हाला हे एक जोडून दाखवते. दोन्ही सेमच जोडायचे. जे आकारावरती जे आपण प्लेट घेतो ते वरच्या बाजूला घ्यायचे, म्हणजे चुनाट जे घेतो ते, आणि अखंड जो कपडा आहे पूर्ण एका साईडचा तो तो पूर्ण जे आकारावरती व्यवस्थित बसला पाहिजे. तर एक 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 करून मी प्लेटा घेते. वेल्वेटचा कपडा आहे त्यामुळं थोडंसं ह्याला वेळ लागतं ते हे सांगते. आणि हे तुम्ही प्लेटा पाहता, जे आकार जो आहे त्याच्या तो तीन पट कपडा असतो, त्यामुळं प्लेट व्यवस्थित येणं गरजेचं. आणि प्लेट वरतीच घ्यायचेत आणि कमी जास्त घ्यायचे नाहीत, नाही म्हणजे एक छोटा एक मोठा असं प्लेट घ्यायचं नाही, कारण प्लेट व्यवस्थित घेतले तर त्याचा जो घोळ आणि तो जो घेर दिसतो ना तो ओरिजिनल धोतीसारखा वाटतो. ओरिजिनल धोती नेसल्यानंतर जसं लुक येतो तसाच ह्याचा लुक येतो. तर असा हा पूर्ण जे आकाराच्या इथं मी पूर्ण हे सगळे चुन्नट घेऊन एक बाजू पूर्ण असं जॉईंट केले. तर हे तुम्हा पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात येतं, अशा पद्धतीने जॉईंट करायचं. अशा ह्या प्लेटा व्यवस्थित आल्यात. ही एक बाजू झाली आणि मग दुसरी बाजू जी आहे अशी ही समोर घ्यायची, समोर घ्यायची म्हणजे ह्याच्या समोर हे घ्यायचे आणि अशा ह्या प्लेटा घ्यायच्या. त्या प्लेटा घेऊन घेते, मग त्यानंतर मी तुम्हाला दाखवते. जे मी तुम्हाला एक मिनिट, मी घेतला कॅमेरा हातात की फोन वाजतो. आता दाखवते जे मी प्लेटा शिवले होते ह्या बाजूनं. अरे कसला आवाज येतोय, एक मिनिट हा. असे खूप डिस्टर्बन्स असतात. तर एक जी बाजू आहे आपली शीटची, असे प्लेटा वरच्या बाजूला घेऊन शिवून घेतले आणि हे एंडिंगपर्यंत असं शिलाई घेतलं आणि हे इथे एका इंचाचं टक्स घेतले, कारण आपण हे घोळ जास्त ठेवला. आणि दुसरी बाजू जी आहे अशी शिवले आणि पूर्ण शिलाई करून घेतले इकडं आणि इथंही ह्याला टक्स केले. अशा आपल्या धोतीचे दोन्हीही पाय तयार झाले, ही एक बाजू ही एक बाजू. त्यानंतर ह्याला मी प्लेटा घालणार आहे. कशा पे प्लेटा घालणार आहे ते तुम्हाला दाखवते. ही बाजू जिकडची प्लेटा घातले आणि ही बाजू जी इथून मी शिवून घेतला, हे इथे तुम्हाला आणि इथे एक टक्स दिसतं. त्यानंतर ही बाजू घ्यायची इकडे, तुम्ही पाच इंचाचे किंवा चार इंचाचे असे प्लेटा घेऊ शकता. मी अंदाजे पाच इंचाचा अशी इथून प्लेट चालू करते. असे दोन, ही तीन, हे चार, हे इथं क्रॉस येतं आहे, हे थोडंसं ते आपण कट करून काढायचं आहे. हे पाच तिथपर्यंत जायचं जिथपर्यंत आपण हे केलं आहे, म्हणजे शिलाईचं केलं आहे. हे अशा प्लेटा आणि एवढ्या प्लेटा येतातच तरच त्या धोतीचा घोळ दिसतो, नाहीतर घोळ दिसत नाही. तर हे बरोबर हे पहा, हे इतके आपल्या प्लेट आलेत आणि खूप सुंदर दिसते. हे तुम्हाला असं मी ठेवून दाखवते शिवायच्या आधी, हे तुम्ही पाहू शकता. हा जो घोळ आहे धोतीचा मिऱ्यांचा, हे बघा असं आलाय. तर आधी हे हे शिवून घ्यायचं आहे आणि त्यालाही तसंच तयार करायचं आहे. आधी हे मी शिवून घेते. ही दुसरी बाजू आहे, मी तुम्हाला आता कट करून देते, दाखवते. हा पूर्ण हा जो आहे पूर्ण इकडे मिऱ्या घालून आपण हे जोडून घेतलं आहे आणि ह्यानंतर ह्याची अशी कटिंग करायची आहे. हे बरोबर असं व्यवस्थित येतं. आपण आधी कट केलं तर थोडंसं मागे पुढे होण्याचा चान्स असतो. तर हा तुम्ही जे आकार पाहू शकता, हे असं कट केलं ना तर ही बाजू अशी अलगद उचलायची आणि इकडून कट करून घ्यायचा. मी ह्याला पिनअप केलेला आहे. तुम्ही डायरेक्ट पण कट न करता शिवू शकता, ही ही पण एक पद्धत आहे, पण हिचं फिनिशिंग खूप छान येतं. हे झालं, हे शिवून झालं, हे कट करून झालं. तर ही बाजू अशी ठेवायची आहे आणि दुसरी जी बाजू आहे
त्याच्या समोर ठेवते, ते एकमेकांच्या समोर असे हे प्लेटा येतात. जे आकारावरती एकदम व्यवस्थित प्लेट आले तर प्लेटा दोन्ही वरच्या बाजूने येतात.
ही उजवी बाजू आणि हे डावी बाजू, आणि आपण इथे ह्याला कट केलं आणि इथे जे आकार दिला आणि इकडे मिऱ्या घातल्यात. ह्यालाही कट केलं, जे आकार देऊन आणि इकडे मिऱ्या घातल्यात. हे काय करायचं आहे, ही ही बाजू आपली मागे जाते तर असं ह्याला उचलायचं आहे आणि हे असं करायचं आणि इथे हे असं ठेवून द्यायचं. ह्याच्यामध्ये हा जो जे आकार कट केला आपण, एक जो जे आकार आहे तो मागे येईल आणि हे आ हा ही जी उजवी ही डावी बाजू आहे त्याच्यावरती हा मिऱ्यांचा जो हे केलाय हा असा ठेवायचा आहे. त्यानंतर हा जो आहे असा ठेवायचा ह्याच्यावरती आणि हे शिवून घ्यायचं. आधी मी हे शिवून घेते. तुम्हाला लक्षात येत नसेल तर दोन तीनदा व्हिडिओ पहा तर तुमच्या लक्षात येईल, पटकन लक्षात येणार नाही हेही मी तुम्हाला सांगते. आणि आता हे जे आकार जसं आहे तशी आपण शिलाई करून घेतोय. हा जे मागचे तुम्हाला दाखवले होते दोन्ही सीटचे भाग उजवा डावा करून आणि तिथे प्लेट घेतले होते, त्यानंतर ह्या जे पाठीमागचे प्लेट आहेत ते जोडले. आता हा जो भाग आहे इकडचा तो समोर होतो, त्याच्यावरती हा इकडचा जो एंडिंगचा भाग आहे हा जो आहे हा आहे हा असा अलगदपणे उचलायचा. आणि हे जे प्लेट घेतलेत आपण हेही घेतलेले आहेत, ह्या बाजूचे प्लेट मी तुम्हाला दाखवले होते. आणि हे दोन्ही जॉईंट घ्यायचे आणि सरळ इथे ठेवायचं आणि ही शिलाई करायची. एकदम सोपी पद्धत आहे. क-, कसं करायचं, काय करायचं, जमलिंग होत असेल तर हे प्लेटा जोडल्यानंतर हे सगळं झाल्यानंतर ही बाजू अशी ठेवायची आणि ही बाजू अशी ठेवायची. हा जो जे आकार आहे एकमेकावरती ठेवायचा. प्लेट घेतलेला प्लेट हे बाजूलाच असतात, थोडेसे ठेवून द्यायचं त्याला. इथून घ्यायचं, सरळ हा उचलायचा. हं? खूप सोपी पद्धत आहे. आणि हे घ्यायचं, पकडायचं ह्याला इकडचं आणि हे जॉईंट करून घ्यायचं. हे जॉईंट करून घेते, नाहीतर माझ्या हातातून निसटेल हे परत. हे असं फक्त आपणाला जॉईंट करून घ्यायचं आहे. जे
जे मी तुम्हाला जे आकार दाखवलं होतं ते अशा पद्धतीने मी हे जोडून घेतलं आहे. त्यानंतर जोडून घेतलं आहे. त्यानंतर आत्ता काय करणार आहे, हे समोर जे आहे इथं मध्य भागामध्ये ह्या अशा ह्या मिऱ्या म्हणजे प्लेट जे आहेत ते व्यवस्थित लावून घ्यायचं. त्यानंतर हा जो आतला आहे हे आहे अस्तर वापरलं तेही शिवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर कमर बेल्ट लावायचा आहे. ही अशी धोती शिवून रेडी आहे, वेल्वेट आहे, हे तुम्ही पाहू शकता. हे किती जाड येतं आहे मी टेपने दाखवते तुम्हाला, म्हणजे तुम्हाला शिवताना हा खूप त्रास होतो. ह्याची जी जाडी आहे कमीत कमी एक इंच ह्या प्लेटची जाडी होते, तर ह्याला वेळ लागतं, त्यामुळे हे थोडेसे तुम्हाला महाग बसतात असं तुम्हाला वाटतं. आणि हे अशी धोती झाले, फक्त आता त्याला कमर बेल्ट हे करायचं आहे, शिवायचं आहे, कमर बेल्ट लावून घ्यायचं आहे. मी तर ठेवून देते, ह्याची उंची पाहते आपण, ह्याची उंची एकोणचाळीस घ्यायची आहे. तर हे असं एक मिनिट असं ठेवून देते, ह्याच्यावरून ह्या सरकतं असं पाहायचं आहे उंची. शेवटी एक स्लिप होतो ह्या ह्याच्यावरती, हे इथे ठेवायचं आणि ह्याला सरळ खाली येऊन इथं पाहायचं. आता ह्याची उंची किती येते ते तुमच्या लक्षात येते. कधी पण उंची पाहताना हे पाहायचं आहे. तर आपणाला बरोबर थर्टी सेवन ही उंची भेटते ह्याची. थर्टी सेवन हे खेचून घेतलं म्हणून थर्टी एट होते, ही उंची पाहायची, नाही तर सरळ आपण आपणाला लावायचं असं मी दाखवते आता तुम्हाला. आत्ता मी स्वतः असं पकडलं आहे आणि मागे जाते मी, तुम्हाला दिसेल पूर्ण. तर हे असं पकडलं ना ह्या बाजूला तर हे किती उंची येते हे दिसेल तुम्हाला. इथून दोन इंचाचं बेल्ट आणि खाली बरोबर एकोणचाळीस होतं. आणि असं पाहिल्यानंतर तुम्हाला ह्याचा घोळ ते पूर्ण लक्षात येतो. ही अशी आपली धोती रेडी आहे. हे पहा किती सुंदर दिसते. तर ह्याचा बेल्ट जो कमरघेर निघतो तो कमरघेर, आता कमरघेर किती निघतो हे मी तुम्हाला सांगते.
जे आपलं आहे कमर घेर त्यापेक्षा जास्त यायला पाहिजे, ट्वेंटी फोर म्हणजे डबल फोर्टी एट एवढा तरी लूज लागतोच, कारण त्यांचं मला वाटतं कमरघेर फोर्टी सांगितलं आहे तर सात आठ इंच तर लूज पाहिजे, कारण बसता उठता यायला पाहिजे, त्यामुळे हे लूज घ्यायचं असतं. लेगिन्स पॅन्टीसारखं टाईट नसतं. तर ह्याचा जो कपडा आहे तो ह्याच्या मापाचा कट करते आणि मग तुम्हाला दाखवते मी.
कमर बेल्टसाठी आपणाला रेडी दोन इंचाचा हवा, शिलाईमध्ये जाते, कमी जास्त होते आणि हा इकडचा आहे तो भाग पकडायचा नाही, तर एक इंच एक्स्ट्रा, बरोबर पाच इंच. तर असा, कारण वरचा जो निघाला होता तोच बरोबर त्याला बसतो. मी तीन इंच पकडले होते पण तीन इंचाची गरज नाही आहे. तर हे बरोबर ट्वेंटी फोर आणि मला वाटतं फोर्टी एट, फोर्टी एट शिलाईसाठी, तर बरोबर मी एक फोर्टी नाईन कट करून घेते, म्हणजे एकोणपन्नास इंच असा आणि असा हा पाच इंच, तर हा कट करून घेते. त्यानंतर ह्याला दोन्ही बाजूनी अशी दुमडून शिलाई करून घ्यायची आहे आणि नेहमी जसं कमरपट्टा लावतो तसा लावायचा आहे. आता पूर्ण रेडी झाल्यानंतर धोती दाखवते.
अशा पद्धतीने पूर्ण धोती शिवून झाले. मी तो शॉर्ट घ्यायला विसरले, हा शॉर्ट व्हिडिओ घेतला होता तो चित्र टच करतो, ह्याच्यावरती उपरणं पण आहे आणि मेन व्हिडिओ जो आहे तो चेक करा, त्याच्यात दिसेल लुक वाईज खूप छान येतं आणि तुम्ही पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की हा धोतीचा घोळ मागचा घोळ इतका सुंदर बसतो. तर हा एक प्रकार आहे आणि दुसराही वेगळा एक प्रकार आहे धोतीमध्ये. शक्यतो अशा प्रकारेच तुम्ही धोती शिवा, म्हणजे ते परफेक्ट दिसेल. ह्या फोटोमध्ये तुम्ही पाहिल्यानंतर त्याचा लुक कसा येतो पहा. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक बटनला क्लिक करायला विसरू नका, तसंच चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. तुमचे जे काही सूचना व शंका असतील तुम्ही खाली कमेंट सेक्शनमध्ये आम्हाला सांगू शकतात. आपण परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.